तुम्ही हटाला तर मी हटाला, देवेंद्र फडणवीस आपल्याला कदारलाय. मला सगळे येडे समजते देवेंद्र फडणवीस सोडून. तेव्हा म्हणतो ते येडं नाही, लय रसायन डेंजर आहे म्हणतो ते. गप्प सोड गप्प सोड केले तीन करोड मराठा आरक्षणात घातले. एवढ्या एवढं तर बोलतच नाही. एवढ्या एवढं तर बोललं तरी मराठा आरक्षणात चालले, नाही बोललं तरी आरक्षणात चालले. परत काढ होतो निवडणूक कोण कोण आवाज निघत होते त्याचा इकून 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 अशी. तुमच्या एक जीवामुळं, तुमच्या एकजुटीमुळे आपला समाज सुखी होणार. लक्षात ठेवा, तुम्हाला मला काही किंमत नाही, समाजाला लय किंमत आहे. समाजाची शान वाढवा. माझ्या समाजाला हरू देऊ नका, तुम्हाला हात जोडून सांगतो. माझा समाज जिंकला, समाज जर एकदा मोडला ना पुन्हा उठणार नाही. कसल्याच परिस्थितीत मराठा हरू द्यायचा नाही. खूप उशीर झालाय, तुमच्या प्रेमाखातर इतक्या लांब आलोय. नाही म्हणलं होतो पण ते म्हणले मारतळावले रुसले. म्हणलं रुसले, म्हणलं येतो बाबा, मग काय करू. जे माहिती तारीख येतात ते शेंगा आणतो मला खोटं बोलत होते. ते म्हणे याई दे दोन तीन किलोमीटर बारीक पळत तरी याय ना. पण तुमचं इतकं प्रेम आहे माझ्यावरती, पण माझं सुद्धा तुमच्यावर आहे. तुमच्यावर जर माझं माया नसते ना मागच फुटलो असतो. मला आता इतक्या नोटा दिल्या असत्या, नुसत्या नोटाच खायच्या, नोटाच हागायचं काम होतं. पण अशी ओरिजिनल अवलादी तुमचं रक्त ऐकून मला मोठं नाही व्हायचं, तुमच्या लेकरा बाळाचं मोठं मोठं करील, सुखी समाधानी करील तर तुमच्याच लेकरा बाळा. तुमच्या लेकराचं वाटोळं करून मी कधीच मोठा होणार आणि हे दोन वर्षात मी सिद्ध करून दिलं. हळूहळू तीन करोड मराठा आरक्षणात घातले. आता राहिलेले थोडे राहिले ते पुढे घालायचे ते एकोणतीस ऑगस्टला. एकाने पण घरी राहायचं नाही. तीन कामं सांगतो तेवढे करा. पहिलं काम, प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये एक हजार तरी नंबर आहे, आहेत का नाही? प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, त्यातल्या पाचशे तर मराठीचे नंबर असते. आजपासून लगेच काम हातात घ्यायचं, उद्या फिद्या नाही, उद्या काय भरोसा नाही, आजच. गरीब असो नाही तर श्रीमंत असो, प्रत्येकाला फोन करून सांगायचं मी मुंबईत चाललोय, तू सुद्धा मुंबईत चल. किती सोपी प्रक्रिया आहे. आणि एकामेकांना जर एकमेकाला फोन लावले, कोणाचे कुणाला माहित नाही कोणी कोणाला लावलाय. एका माणसाला जर पाच पन्नास फोन आले तर दुसऱ्या दिवशी तुमच्या पाय पडून तुला हात जोडतो म्हणून फोन करू नको, मुंबईला येतो पण मला शंभर फोन आले बुवा आता.
सन्मान लागतो मराठ्याला, लय कडे आपण सगळे पाडलं, माना पानाशिवाय यांचं पोटच भरत नाही. समाज संपित आणलाय पुरा. मला खुर्चीच नाही दिली, मला ईच नाही म्हणला. आणि तुला नाही बोलेल तर तुला का रोग आला का? येईना तसाच. असल्या कारणामुळे आपला समाज संपत आला. मायावर करू सगळे मला फोटोच नाही काढून दिला, माझ्याकडे बघितलंच नाही. आता किती जणांकडे बघतो बघतो कोणा कोणाकडे. मला रामरामच नाही घातला, मला जय शिवरायच नाही घातला, मला हातच नाही वर केला. आता खवाटे पडत हातावर करू करू. मोठं मन ठेवायचं शिका. नाही तुम्हाला बोललो नाही, तुमच्याकडे बघितलं नाही, तुम्हाला जय शिवराय घातला, रुसू नका. एकच ध्येय ठेवा, आपल्या लेकराबाळाचं कल्याण करतोय ना, नाही बोललो तरी हरकत नाही, मी जाणार म्हणजे मराठ्यासाठी जाणार. ही भूमिका आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. पहिलं काम सांगितलं तुम्हाला, सगळ्यांना फोन लावायचं. दुसरं काम, सोशल मीडिया आपण आपली चालवायची, सगळ्यांनी मोबाईलवर टाकायचं चलो मुंबई. व्हॉट्सअप, फेसबुक काय काय जेवढं असेल तेवढं टाकायचं रोज. आजपासून सत्तावीस ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत रोज टाकायचं चलो मुंबई. आपल्या काय काही पोरं टाकीतच नाही आणि पाठवतील मग तर ऑनलाईन आहे, काय बघून काय नाही मोबाईलवर ते त्याला माहिती. समाजाचं काम करू लागा. आणि तिसरं काम, उद्या सकाळपासून घर ना घर, गाव ना गाव पिंजून काढायचं. चौथं काम, मुंबईत सगळ्यांनी शांततेत जायचं, जाळपोळ दंगल कोणी करायची नाही. तुम्हाला काय करायचं, दगड मारले तरी आरक्षण पाहिजे आणि शांततेत गेले तरी आरक्षण पाहिजे. मी तुम्हाला शांततेत आरक्षण देतो, मराठीचं थोडंही नुकसान न होता. फक्त मुंबईत ताकद दाखवा, नसता काय होईल ते पण सांगतो. जे आपल्याला विरोध करतात मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही, त्यांचं हसू होईल, ते आपल्या हसतील, बघा हे मराठी एक आले नाही, आम्ही त्यांना आरक्षण मिळवून दिलं नाही. उगाच छाती बिडी ते घेणं देणं. त्यांचं आधीच पोट दुखत अठ्ठावन्न लाख मोदी निघाल्यापासून रोज पोरं नोकऱ्यात चालले. महावितरणमध्ये आता पाठीमागच्या आठवड्यात साडेसातशे लेकरं गेलेत आपले, साडेसातशे. एकट्या आता नांदेडची यादी घेतो मी संध्याकाळी. काल एमबीबीएस ला तीस पोरं लातूरमधून गेले टॉपच्या कॉलेजला.
कशा नाही, ही यादी चुकीची, मी यादी देतो सकाळी तुम्हाला. हा, एका गावात होय. हा, वा वा वा, धन्यवाद. हा, मग हे बघायचं आपल्याला एमबीबीएस ला दोन पोरं गेले आपले एका गावात, उमरा गावात. हे दिलंय आपण समाजाला. ओबीसीतून ओबीसीतून एस टी झाले. वा वा वा, बघा बरं, लेकरं किती श्रीमंत व्हायला लागले आपले, मोठे व्हायला किती सुखात बसायला लागले. गेल्या सात वर्षाचा मला डाटा दिला त्यांनी. वा वा, ओबीसी करू सत्कार करू एमबीबीएस ला गेलाय पोरगा. हे दिवस जर बघायचं असले ना तुम्हाला एक राहावं लागेल, रुसून चालणार नाही, मान सन्मान बघून चालणार नाही. चिखलात बसायला जागा दिली तरी बसावं लागेल, तेव्हा आपले लेकरं बाळं मोठे होते. आपलं आयुष्य गेलं, लेकरा बाळाचं आयुष्याचं वाटोळं करायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला नाही. लेकरा बाळाचं वाटोळं होऊ देऊ नका. इथं कोणी कोणाचं नाही. तुमचं कधी दुखायला लागलं, तुम्ही कधी आजारी पडले, तुमच्या पाठीवर आणि तोंडावर हात फिरायला तुमची पोरगी किंवा पोरगच येणार आहे, पोरगी येणार नाही कोणता नेता फिरता. समजून घ्या. मी रातपाट एक करत एक करतोय, इतका झटतोय, मी उपाशी तापाशी राहून रक्त जाळतोय, तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय, लक्षात ठेवा. लेकरा बाळाचं वाटोळं करू नका, समाजाचे हाल होऊन देऊ नका. चार दोन दिवस काम बुडाले काही वाटोळं नाही होणार, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपल्या लेकराचं कल्याण होणार. काल लातूरचा सात वर्षाच्या डाट्यात फक्त सहा पोरं लागत होते. सहा आरक्षण मिळाल्यापासून पहिली वेळ सात वर्षाच्या नंतर या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी पाच नाही तर सहा पोरं जातात. या वर्षी तीस एका जिल्ह्यात गेले. दिवाळीच्या नंतर एवढी मोठी भरती होणार आहे, त्याच्यामुळे एकोणतीसच्या आत आपल्याला आरक्षण घ्यायचं. एकदा जर भरत्या झाल्या तर पन्नास पन्नास वर्ष जागा खाली होत नाही. पुन्हा कुणाचा तरी नातू नोकरी लागणार आहे, कुणाचा तरी भाऊ लागणार आहे, कुणाची तरी बहीण लागणार आहे, कुणाचा तरी मुलगा, कुणाची तरी मुलगी अधिकारी होणार आहे. लेकरं बाळा कायमचं सुखी करा. लेकरा बाळाशिवाय पर्याय नाही. लोक मागून येऊन पुढे गेले. तुमच्या फक्त वेळ देण्यामुळं, नोकरी येण्यामुळं समाजाचं वाटोळं होऊन देऊ नका. वाईट दिवस आहे, शिक्षण इतकं महाग झालंय, कंबर मोठा आई बापाचा शिक्षणाच्या फीस बरोबर दहा पाच हजार रुपये जर कमी पडले तर पन्नास उमरे जिजाऊ लागतील.
तरी आईबाबा कमी पडत नाही, जमीन विकित लहान होते पण लेकरं शिकले आणि एका टक्क्यावर जर उठलं तर लोक लेकरं आपल्या आत्महत्या करायला लागले. जरा भानावर या, नुसता गोंधळ तुमचा आरडाओरडा करून जात संपू नका. अन्याय कसा व्हायला लागला याची जाणीव ठेवा. जाणून बुजून फक्त मराठाला द्यायचा असला तर विरोध केला जातोय सरकारकडून सुद्धा. सरकारला पण मग अशी ताकद दाखवा ना, या असा नांदेड जिल्हा बाहेर पडा ह्या बारीने एकट्या नांदेड जिल्ह्याला शंभर किलोमीटर लागलं पाहिजे. एकट्या Nanded motorcycle, four wheeler, tractor, जीपा, tempo, रिक्षा सगळं काढा. किराणा दुकानं बंद ठेवा, टपऱ्या, हॉटेल सगळं बंद ठेवा. आपले व्यवसाय नोकरदार नोकरी जायचं नाही, रजा टाकून द्यायचं सगळ्यांनी. लालबागच्या दर्शनाला चाललो म्हणायचं मी गणपती बाप्पाच्या रजा म्हणल्यात नाही गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललो. या तीन चार वर्गाला विनंती करा, मास्तर, डॉक्टर, वकील या तिघाजवळ बी गाड्या आहेत. यांच्या गाड्या यावेळेस आपल्याला आपल्या लेकरा बाळासाठी बाहेर काढायच्या. आपल्यातला सगळ्यात बुद्धिजीवी वर्ग केले, आपला मार्गदर्शक आहे आणि आपल्या मार्गदर्शकाला आपण भांडायचं असतं, भांडून बाहेर काढायचं. यांच्याकडे तिघाकडे गाड्या आहेत, हे गाड्या बाहेर काढत नाहीत, आपल्याला साथ देते, सगळी साथ देते, पण बाहेर काढत नाही, कारण ते आपल्याला भड्यात येत नाही. कावळे हवं नाही म्हणून ते वरून झाकून ठेवते गाड्या अशा, पण मुंबईला काढत नाही. यावर पुऱ्या गाड्या बाहेर काढायच्या आपल्या बांधवाच्या, एक बी गाडी घरी ठेवायची नाही, एक सुद्धा. राजकारणी मराठी गाड्या बाहेर काढत नाही. तुम्हाला अत्यंत महत्वाचं काम सांगतो आता, हे कधीच एकोणतीस ऑगस्ट पर्यंत एकाही इथं बसलेल्या मराठीने विसरायचं नाही. तुमच्या गावातले मराठ्यांचे जेवढे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, तेवढ्याला सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन यांना सगळ्यांना सांगायचं, तुला मोठा करताना मी रात्रंदिवस प्रचार करतो, आता आम्हाला मोठा करायची वेळ आली, आमचे लेकरं मोठं करायची वेळ आली, मुंबईला चल. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सदस्याच्या पाया पडून सांगायचं मुंबईला चल. आजी माजी सगळे सभापती, उपसभापती, खासदार, आमदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगायचं मुंबईत चल. नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, भावी जिल्हा परिषदचे सदस्य, भावी आमदार, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, सगळ्या पक्षाचे शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मराठ्यांचे असणाऱ्या सगळ्यांना सांगायचं मुंबईला चल. आणि एवढं सांगून जर तो नाही आला, तुम्ही त्याला काही बोलू नका, तुम्ही फक्त नाव मला द्या. हे आला नव्हता, त्याचा बाजारच होतो, त्याला पाडच म्हणून समजायचं.
तेव्हा जाणून मी जाणू, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं, फक्त नाव सांगा. आपण मुंबईला गेलो हे गल्लीत हिंडत होतो. तुम्ही मुंबईला जाणार आहे, तुम्हाला माहित नाही मागं कोण आहे. घरी ताईला सांगून ठेवायचं मी मुंबईत चाललोय, मागं गल्लीत कोण हिंडतं मला माहित नाही, गल्लीत कोण कोण हिंडतं मागं लागलं सांग. ताई बरोबर सांगायची आपल्याला, ह्यो गल्लीत हिंडत होता, त्याचा बाजार उठायची जबाबदारी मनोज जरांगेची, तुम्ही टेन्शनच घ्यायचं. तो किती दादा असू द्या, दादी असू द्या, दादा फादा तर नाही काही ठेवले नाही. दादा हा ते मक्यात घातले काही ठेवले नाही दादा फेदा तिकडे इतके दादा तर नाही तर तुमच्याकडे ते दादा डायरेक्ट ढिसक्यावरच करते. ढिसक्यान करणारे दादा जेलात आता मग तेच चेन पाकड्या खाते. आता एक दादीन राहिली, वळवळ केली की गेली. वळवळ करायचं नाही, फक्त मजेत राहायचं. मंत्री होय काय व्हायचं तर होय, मराठ्याच्या वाटा गेलं की बाजार उठला. तुम्ही ते टेन्शन घेऊ नका दादा. चांगल्या चांगल्या दादा ट्रॅक्टरला झोपेत अंतरवाली काही काही रच्चे आले आमच्या तिकडच्या खासदाराला घेऊन हळूच जाऊ का मी पडन का काय, मला मला काय पडन का काय, एवढे लय बेकार चाललंय. म्हणलं चालू दे मग. यांना आपल्या लेकराला मोठं नाही केलं की यांना सुट्टी द्यायची नाही. खरंच स्वाभिमान गर्व वाटतो यार मला या नांदेड जिल्ह्यातल्या मराठीत. कवा जा तेवढीच गर्दी, कधीही बोलवा, इतकं जागरूक जर राहिलं ना कधीच समाज समाजावर दरिद्र येणार नाही आपल्या, कधीच दरिद्र येणार नाही. आणि मी आहे ना राव, तुम्हाला रोजाना लावला तरी चोवीस घंटे काम करणार भेटणार नाही. आपलं चोवीस घंटे चालू आहे. रोजाना लावला दुपारा जेवायला बसल, त्या जर म्हणलं ना उठा आता, की म्हणतो चाललो मग तू तुला बघ दुसरा. आपण चोवीस घंटे काम करतो, कारण समाजाच्या वेदना मला हे माहिती आहे, समाजाचे किती हाल आहेत मला माहिती आहे. माझ्या समाजासाठी कोणी नाही करत. माझ्या समाजाच्या चरणासकट पाय पडते निवडून यायच्या टायमाला, तर माझ्या समाजाच्या लेकराचा एखादा प्रश्न सोडायचा असला तर माझ्या समाजाच्या मदतीला कोणी येत नाही. त्यासाठी आपली थांबना दमत नाही. आगे बोलू ना, मी आगेच आहे ना, मागं जायनाच ना मी. आणि मी मागं जायना म्हणून त्यांची अशी पंचायत झाली. त्यांना वाटतं मी पटकन संपव, कारण मी इतकं इमानदार त्यांना जमत नाही, त्यांना फुटणारा लागतो. इकडून पैसे गोळा कर, तिकडून पैसे गोळा कर, त्याच्यातून फाळका हाण. आपण फाळके फुलके हाणीत नाही, वर्गण्या गोळा करीत नाही, आणि मग तुमच्याकडून वर्गण्या घेतल्यावर समाज कसा मोठा होईल?
गरजवंत मराठ्यांनी, गरिबांनी आपण आपली लढाई लढायची, जिंकायची सुद्धा आपण. कोणाच्या आशावर बसायचं नाही. आपली लय ताकद आहे, साधी ताकद नाही आपली. कोणाचा काय बाप आपल्याला दहा रुपये देत नाही. काबाड कष्ट करून उपाशी तापाशी राहून आपल्या आई बाबानं चटणी भाकर खाल्ली, भाजी भाकर खाल्ली आणि आपल्याला मोठं केलंय, आपल्याला शिकवलंय, त्यांनी पोटाला चिमटा घेतलाय पण आपल्याला शिक्षण दिलंय. कोणाची शाळा असली, कॉलेज असलं तर आपल्याला दहा रुपये फीस कोणी माफ नाही केली. म्हणून आपल्याला आपल्या समाजाच्या लेकराचा विचार करावा लागणार आहे. सत्तर वर्षात न संपणारी लढाई. सगळे म्हणायचे ओबीसीतून आरक्षण मिळत नसतं. मी म्हणलो मी घेत असतो. घेतला तरी अठ्ठावन्न लाख म्हणजे तुमच्या पुढं तीन कोटी मराठी आरक्षणात घातलं. मी उलट्या खोपडीच आहे थोडा. लोक जे नाही होत ना ते मी करीत असतो. लोक म्हणले ओबीसीत आरक्षण मिळत नाही, आपण मिळवून दाखवू. आता राहिलेलं आरक्षण एकोणतीस ऑगस्टला पुरं मिळणार. एक टक्का सुद्धा मराठा शिल्लक ठेवत नाही. फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईला निघायचं. इतकी ताकद लावायची तितकी लावा. आणखी त्याच्याबरोबर दोन तीन गोष्टी करा. समाज हुशार व्हा, समाजाचे लोक सावध व्हा. आपल्या आपल्या भांडण करायचं नाही. एखाद्याने आपल्या दहा शिव्या दिल्या तरी ऐकायचं, पुढं व्हायचं, काही लहानपण नाही. समाजाला मायबाप समजा. समाज किती वाईट बोलला तर त्याला उत्तर द्यायचं नाही. आपण आपली आपल्या विरोधात ताकद वायाला घालायची अजिबात नाही. उद्यापासून सगळा बदल करायचा. आपल्या आपल्या वादा बंद, भांडण करायचं नाही, एकमेकाच्या अंगावर जायचं नाही, एकमेकाला साथ द्यायची. अधिकारी वर्ग सुद्धा आता आपल्याला साथ द्यायला लागलाय. आता मोठमोठाले श्रीमंत मराठे हे सुद्धा साथ द्यायला लागले. त्यामुळे आपण सुद्धा एकमेकाला साथ द्यायची. अधिकाऱ्याला कोणी त्रास दिला मराठ्याच्या त्याच्या बाजून सगळ्यांना उभारायचं. दुसरं काम, आपल्या लोकांनी दारू प्यायची, पुण्याने दारू सोडून द्यायची, अजिबात व्यसनाच्या आहारी जायचं. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या लेकरं बाळं ज्यावेळेस बाहेर गावात शिकायचे, बाहेर जिल्ह्यात शिकायचे, तुम्ही जर इकडे दारू पिऊन एखाद्या बाहेर गटारात जर पडला तर तुमच्या पोराचा मित्र तो म्हणतो, तो बाप दारू पिऊन पडला होता का रे, आपलं लेकरू खाली मान घालून जगतं. आपली पोरगी जर बाहेर जिल्ह्यात शिकत असली, आपला जर पुढे दारू पिऊन गाडीवर पूर्ण हात मोडला तर त्या आपल्या पोरीची मैत्रीण म्हणते, तुला बापाचा हात मोडला, दारू पिऊन पडले होते काय. पोरगी खाली मान घालून जगती, लेकरं खाली मान घालून जगते. असं वागू नका. संसाराचं वाटोळ होतं पुऱ्या. पाहुण्या रावळ्या नीट बोलत नाही, गाव नीट बोलत नाही.
आपल्या घराची दशा होती, संसाराचं वाटोळं होतं. दारू प्यायची बंद करा. उद्यापासून दारू कोणी प्यायची नाही, अजिबात बंद. दारूला हात लावत नाही. इथं पेतात कोणी? आता इतक्या जणात विचारल्यावर तुम्ही काय हा म्हणता? हा त्याला खाली उतरून चाललेत वाटतं लगेच. पेणारे पेणारे सकाळी. हा, दारू पिऊ नका. जेव लय वर हात करीन ताणून त्याचा अर्थ समजा आपण त्याने रेटून टाकलेली. इथून पुढं दारू पिऊ नका. मी हात जोडून सांगतो तुम्हाला, दारू पिऊ नका. आणि एकामेकाचे बांध फोडायचे बंद करा. बांध फोडायचे नाही. शेवटची विनंती आहे तुम्हाला आता जाता जाता, हे बघा, सणावाराचे दिवस आहेत, इथं राहताल, एखादी पोळी खाताल, दहा पंधरा भजे खाताल, सणवार पुन्हा येतील, पण आरक्षण नोकरी जर गेली तर पुन्हा येणार नाही. लेकरा बाळाचं वाटोळं करणार. हिंदू संस्कृती, वारकरी संप्रदायाची संस्कृती जपणं आपले कर्तव्य आहे, पण याचा अर्थ असा नाही की समाजाच्या लेकराचं वाटोळ होईल. आता गणपती बाप्पा आहे, पुन्हा पुन्हा आरती इथून तिथून पडतो. काही वेळेस प्रमाणात कमी करा. पोराचा पोरीचा पन्नास हजार एक लाख रुपये महिना आल्यावर मोठमोठाले उत्सव साजरे करू, पण आधी समाजाला मिळून द्या. आमचा गणपती आम्ही मुंबईत चालला त्या बाहेर आम्हाला सत्तर विसर्जन करायचं, काय अडचण आहे का? काय बंधन आहे काय द्या? तुमचा गणपती मुंबईला आणू नये. आमचा काय चावतो का तुम्हाला? आणि चाभरे बघा ना कशी येते, त्या चाभऱ्याचा दीड दिवसाचा गणपती परातीत घेते, निघाला गिरगाव चौपाटी घालीत लोटाला. आणि आमचा अकरा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करू, दम आहे आमच्यात मराठ्यात तेवढा, तीन तीन महिन्याचा करू. पण यांचे त्यांच्या सोयीनुसार आहे. त्यांना विचारलं दीड दिवसात करून, ते म्हणतात आमच्या तिला लई काम असतं. तिला विचारलं का करून, ते म्हणजे आमची ती लई बिझी असते. आणि दोघाला विचारलं ते म्हणजे आमच्या पोराला टाइमच नाही, लई गडबडीत असते, म्हणून यांना दीड दिवसाचा. या वेळेस आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन मुंबईला, तुमच्या सुद्धा गणपती सगळे मुंबईला गेले, वर गाडीवर बांधून रोज आरती करायची. आम्ही पाच देव बाप्पा घेतो, तिथं भेटतोय नाही देव बाप्पा, त्याच्यामुळे इकडूनच पाच चालीत, कुठंच अडचण नाही आली पाहिजे. कीर्तन ठेवले, संध्याकाळी उपोषणात शिवशाहिरांचे पोवाडे ठेवले, नामवंत शिवशाहीर आणले.
संगीत भजन म्हणणारे गायक नामवंत आणले, पखवाज वादक नामवंत आहेत, त्यांना नुसतं फोन लावून सांगितलं तुम्हाला मुंबईत भजन म्हणायचे की त्यांनी तिकडच्या तारखे सोडून दिलं, चलो म्हणले मुंबईत, टाळून पखवाज घेऊन सगळं तिकडं. ज्याला जे आवडतंय ते ऐकायचं, कीर्तन ऐका, पोवाडे ऐका, संगीत भजन ऐका. आणि ज्याला काहीच आवडत नाही त्याच्यासाठी एक गाड्या तिथे बांधून दिल्या, तुला धंगडा धंगडा एकाकडे चलून तिकडं कोपऱ्याला चलून द्या आपल्या भरपूर एकाकडे काय करावं मग आता? ज्याला जे ज्याला जे असेल ते प्रत्येकाने आपण आपल्या गाडीला डीजे घेतलं, डीजे लावायची गरज नाही. आणि देशात एवढी मोठी मिरवणूक कवाच होणार नाही. नांदेडपासून गणपती मिरवणूक मुंबई पोहोच रेकॉर्ड ब्रेक होईल ना. आणि सगळ्यांनी गणपती घेतला, आम्ही घेतला. जर आपले दोन माणसं मुंबईला गेले तर दोन घरी आहेत. जर तुम्हाला इथंच बसायचं असेल तर बसा. दोन आपल्या आई वडील जर मुंबईला गेले तर पोरं घरी आहे गणपतीची आरती करायला, आणि पोरं गेले तर आई वडील इथं आहे. त्याच्यामुळं उत्सवातल्या गुंतून पडू नका एवढे वर्षी. एकदा समाजाला चेपवून द्या, त्यांच्यात उत्सव करीत जाऊ आपण मोठमोठाले. पण आज संकट आहे, संकट असल्यावर जेवतं ताट बाजून लोटायची प्रथा मराठी. शेती आपल्या आई बाबा आपल्याला शिकवते. पाऊस पडल्यावर शेतकऱ्याची एक म्हणे, मड झाकायचं पण पेरणी करायची, तर आयुष्यभर आपल्या लेकराला लक्ष्मी म्हणून ते धान्य घरात येईल. तसं वेळेला महत्व द्यायचं. सध्या मराठी राज्यातल्या आता खवळून उठले, मुंबईकडे निघाले. आपण घरी नाही झोपायचं. मर्दाच्या भूमिकेत मराठीने यायचं, भेकडाच्या भूमिकेत जगायचं नाही. अख्ख्याच्या अख्खे मराठी मुंबईत दिसले पाहिजे. मी रातपाट एक करून जीव जातो, उपाशी तपाशी राहतो तुमच्या लेकरं मोठे होण्यासाठी. मावशी झोपता एक दुखले आहे मग आले बारीक घेणार म्हणून तर देवेंद्र फडणवीस फुल टेन्शन मध्ये. कालपासून खलबत सुरू झाले. आज एक मंत्री आले, ते आता हे सुरू झालं मताळा. तुम्ही त्या मताळ्याकडे ध्यान द्यायचं नाही, तुम्ही तयारी ठेवायची, मुंबईकडे यायची. आता जर झोपलं तर शत्रू आपला मुर्दा पडून जाईल, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं योग्य वेळी योग्य सावध राहायचं मराठ्यांनी शिकायचं. कोणत्या टायमाला सावध राहायचं हे मराठ्यांनी ठरवलं पाहिजे. छत्रपती शिवरायांनी आपल्याला इतका मोठा इतिहास दिला. छत्रपतींनी कधीच बेसावध राहून कधीच मावळ्यांना हरू दिलं नाही. मावळे पण कधीच बेसावध राहिले नाही. मराठ्यांना माझं आव्हान आहे, एकानेही बेसावध राहायचं नाही. मराठ्यांचे हार होता कामा नये. यावेळेस काही झालं तरी हरकत नाही, मराठ्यांनी जिंकून मुंबईतून वापस यायचं.
अशी आरोग्य ठेवतात. इतके रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईकडे निघाले पाहिजे. भूतो ना भविष्य असा मराठ्यांचा विजय झाला पाहिजे. मराठ्यावर आरक्षण घेऊन गुलाल फेकायचा, विजयाचा म्हणजे फेकायचा, अजिबात हटायचं नाही कोणी. आता जे व्हायचं असेल ते होईल, पण मुंबईत घुसायचं. मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षण घेऊन गुलाल टाकायचा. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण गुलाल नाही पाहिजे. लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण करा माय बापा. शेवटी आपल्याशिवाय आपल्या लेकरा बाळाला कोणी नाही. लेकरांना अपेक्षा लागल्या, आम्हाला आरक्षण मिळेल, आम्ही अधिकारी होऊन लेकरा बाळा सुखात समाधानात राहिले पाहिजे. एकाही मराठ्याने जबाबदारीने काम करायचंय, बेसावध एकाही मराठ्याने काम करायचं नाही. आजपासून घर ना घर जागा करायचं, गाव ना गाव जागा करायचं, जिल्हा तालुका राज्यात जिथपर्यंत ओळख असेल तिथपर्यंत मराठी जागे करायचं. एकाही मराठ्याने झोपायचं नाही. मी रातपाट एक तुमच्या लेकरासाठी करतो, लक्षात असू द्या. माझा मराठा हरू द्यायचा नाही. आजपासून तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, ताकदीने मुंबईकडे निघायचंय. एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईचा नारा द्यायचा. सगळ्यांनी मुंबईची वाट धरायची. एकही मराठा घरी जाता कामा नये. जबाबदारी आजपासून तुमच्या खांद्यावरती देतो आणि थांबतो. धन्यवाद.